नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज जर विचार केला तर जगभरातले शेतकरी माझ्याकडं प्रशिक्षणाला येतात आणि आज माझ्याकडं नगर जिल्ह्यातून प्रशिक्षक आलेले आहेत. तर प्रत्यक्ष ते आंबा बागेत फिरत आहेत आणि त्यांना एक कुतूहल वाटलं की एवढे आंबे लागू शकतात, हे प्रत्यक्ष ते बघत आहेत. कुठून आलात दादा तुम्ही? कुठून आलाय?
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात हंगेवाडी गाव आहे.
हां
त्या ठिकाणावरून आम्ही या ठिकाणी ही आंबा शेती पाहण्यासाठी आलेलो आहे.
हां हां. आणि तुम्हाला कसं वाटलं आज आंब्याची शेती बघून?
ही आंब्याची शेती पाहून आम्हाला अतिशय छान वाटलं आणि आश्चर्य वाटलं की या ठिकाणी पहा कसे आंबे लागलेले आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्ण फांद्या वाकलेल्या आहेत आणि एवढे एका एका फांदीला आंबे लागलेले आहेत. हे नगर जिल्ह्यातून शेतकरी प्रशिक्षणासाठी आलेले आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची तुमच्याकडून दादा कुठल्या प्रकारची फी वगैरे इथे घेतली जाते का?
नाही, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही आणि फोनवरून अपॉइंटमेंट दिली जाते आणि या ठिकाणी आपल्याला लोकेशन देऊन बोलवलं जातं आणि सर्व प्रकारची माहिती, वेगवेगळ्या व्हरायटींची माहिती या ठिकाणी दिली जाते.
हां.
प्रत्यक्ष प्लॉट पाहणी या ठिकाणी पाहायला मिळतात. वेगवेगळ्या व्हरायटी या ठिकाणी आहेत. त्यांनी स्वतः डेव्हलप केलेल्या व्हरायटी काही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि या वेळेस जर भेट दिली तर आता प्रत्यक्ष फळंही आपल्याला पाहायला मिळतात.
धन्यवाद दादा. तर प्रत्यक्ष मित्रांनो बघा की प्रशिक्षणार्थींना मी जगभरातल्या जेवढ्या व्हरायटी आहेत तेवढ्या दाखवतो. त्याचबरोबर क्लोज प्लांटेशनमध्ये कसं कसं आंबे लागलेले आहेत त्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो. आणि त्याचबरोबर छाटणी तंत्रज्ञान, खत लागवड तंत्रज्ञान आणि खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याच्याचबरोबर आत्ता सध्या तुम्ही जर आला तर जगभरातल्या ज्या व्हरायटी आहेत आंब्याच्या त्या सर्वच्या सर्व व्हरायट्या तुम्हाला बघायला मिळतील. रंगी बिरंगी व्हरायट्या जगभरातल्या, ऑस्टिन आहे, केंट आहे, क्रोटॉन आहे आणि माया आहे, अशाच जगभरातल्या व्हरायटी आहेत. लोणच्याची व्हरायटी, कोकण रुची आहे, अशा प्रकारच्या सर्व व्हरायट्या तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर धन्यवाद. पुढच्या रविवारी नक्की या. शेवटचं प्रशिक्षण आहे, यानंतर प्रशिक्षण बंद असतंय. शेवटचं प्रशिक्षण आहे चौथ्या रविवारी, तर नक्की या. 26 तारीख आहे, विसरू नका. हे शेवटचं प्रशिक्षण, त्यानंतर प्रशिक्षण होत नाही कारण पावसाळा सुरू होतो, बागा तोडल्या जातात, आंबे नसतात आणि आता आंबे आहेत, फळं आहेत, तर नक्की या आणि प्रशिक्षणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. प्रशिक्षणासाठी मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आणि ज्याला गुगल लोकेशन पाहिजे, वाघेरे मँगो फार्म नाशिक या गुगल लोकेशनवर तुम्ही रविवारी येऊ शकता. शेवटचं प्रशिक्षण आहे, लक्षात घ्या. यानंतर प्रशिक्षण होणार नाही, त्यामुळे प्रशिक्षणाचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळी.